नमस्कार मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, सरल स्टुडंट पोर्टलवर शैक्षणिक सत्र 2024-25 करता एक महत्त्वाच्या काही सूचना आलेल्या आहेत. तर त्या सूचना कोणत्या असणार आहे आणि त्या अंतर्गत आपल्याला काय करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. पोर्टलवरील नवीन महत्त्वाच्या सूचना काय असणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, सरल स्टुडंट पोर्टलची महत्त्वाची अपडेट जाणून घेण्यासाठी आपण त्या पोर्टलवर आता जाणार आहोत. तर बघा, मोबाईलमध्ये मी क्रोम ब्राउझर ओपन करून घेतलेला आहे आणि तिथे आता सरलची जी वेबसाईट आहे ते आपण ओपन करून घेणार आहोत. तर बघा, सरल स्टुडंट पोर्टल मी इथे टाकून घेणार आहे आणि हा जो पहिला रिझल्ट आपल्यासमोर आलेला आहे यावर आपण क्लिक करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला लॉग इनचं पेज येणार आहे. तर बघा, यावर क्लिक केल्यानंतर शाळांसाठी नवीन महत्त्वाच्या सूचना इथे आलेल्या आहे. लॉग इन करण्या अगोदरच मित्रांनो आपल्याला या सूचना दिसणार आहे आणि या सूचना ज्या आहे या अत्यंत महत्त्वाच्या असणार आहे. तर सविस्तरपणे आता आपण जाणून घेणार आहोत. इथे पहिली जी नवीन सूचना आहे ते फ्लॅश होत आहे. तर ती सूचना काय असणार आहे ते पाहू आपण. तर बघा, सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांनी 30 सप्टेंबर 2024 पर्यंत विद्यार्थी प्रमोट करणे, ट्रान्सफर करणे, आउट ऑफ स्कूल असेल किंवा ट्रान्सफर रिक्वेस्ट अप्रूव्ह करायची असेल, अटॅच रिक्वेस्ट अप्रूव्ह करायची असेल, न्यू स्टुडंट एंट्री असेल, सर्व कामे हे करून घ्यायचे आहे 30 सप्टेंबरपर्यंत. 30 सप्टेंबर 2024 नंतर त्या सुविधा काही कालावधीसाठी बंद करण्यात येणार आहे, तरी याची सर्वांनी नोंद घ्यावी. तर मित्रांनो, ही जी सूचना आहे अत्यंत महत्त्वाची असणार आहे आणि नवीन सूचना आलेली आहे. 30 सप्टेंबरपर्यंत आपल्याला सरल स्टुडंट पोर्टलवर सर्व कामे करून घ्यायची आहे. जर आपले कामे जर काही पेंडिंग असतील तर ते सर्व कामे आपल्याला करून घेणेच आहे. त्यानंतर दुसरी सूचना आपण बघणार आहोत, सन 2024-25 ची संच मान्यता करताना 30 सप्टेंबर 2024 अखेरची स्टुडंट पोर्टलवरची विद्यार्थी संख्या ग्राह्य धरण्यात येणार आहे. तरी सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांनी 30 सप्टेंबर 2024 पर्यंत विद्यार्थी प्रमोट करणे, ट्रान्सफर करणे इत्यादी कामे पूर्ण करावी. त्यानंतर विद्यार्थी संख्येत झालेला बदल सन 2024-25 ची संच मान्यता करताना विचारात घेतला जाणार नाही याची नोंद घ्यावी. तर मित्रांनो, 30 सप्टेंबरपर्यंत आपल्याला जे काही कामं आहे विद्यार्थ्याच्या संदर्भात त्या पोर्टलवर ते करून घ्यायचे आहे, कारण संच मान्यतेसाठी 30 सप्टेंबरची जी पटसंख्या आपल्या पोर्टलवर दिसणार आहे तीच पटसंख्या ग्राह्य धरली जाणार आहे. तर त्यानंतर तिसरी सूचना आहे, सर्व शाळेचे मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, गट शिक्षणाधिकारी, शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण उपसंचालक, शिक्षण संचालक व सर्व युजर्स यांचे विद्यार्थी पोर्टल लॉग इनवर पासवर्ड रिसेट करण्यात आलेले आहे. तसेच 60 दिवसांच्या 60 दिवसांची कालावधीनंतर पासवर्ड रिसेट करणे अनिवार्य राहील. याबाबत अशी सूचना प्राप्त होईल. त्यानंतर आपण जुना पासवर्ड टाकून नवीन पासवर्ड रिसेट करून स्टुडंट पोर्टलचा वापर करता येईल. तर मित्रांनो, ही जी सूचना आहे ही अगोदरच आलेली होती आणि या संदर्भात आपण ऑलरेडी व्हिडिओ बघितलेला आहे. त्यानंतर बघा, शैक्षणिक वर्ष 2024-25 करता प्रमोशन सुरू झालेले आहे. हे या सुद्धा सूचना सर्व जुन्या आहे. पाचवा आहे, सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात शाळेत नियमित शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याचे आधार क्रमांक विषयक नोंदी करून शाळेतील सर्व विद्यार्थ्याचे आधार वैध म्हणजे व्हॅलिड करावे, जेणेकरून संच मान्यता 2024-25 साठी ऐनवेळी अडचणी निर्माण होणार नाही. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या या सूचना आहेत सरल स्टुडंट पोर्टलवर आणि ज्या नियमित सूचना आहेत त्यासुद्धा इथे खाली दिलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण बरेच वेळा बघितलेल्या आहे. तर शाळांसाठी ज्या महत्त्वाच्या सूचना आहे मित्रांनो, त्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी सूचना आहे ही पहिली, ही जी आता फ्लॅश होत आहे, ही नवीन सूचना आहे आणि या अंतर्गत आपणाला 30 सप्टेंबर 2024 पर्यंत पोर्टलवर जे काही आपली कामे पेंडिंग असतील ते सर्व करून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भात प्रत्येक विषयावरचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तिथे जाऊन ते आपण सर्च करून घेऊ शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिक्षण विभागाच्या अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.